परळी वैजनाथ. परळी वैजनाथ हे बारा ज्योतिर्लिंग मंदिरांपैकी एक आहे. हे ज्योतिर्लिंग भारतातील महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात असून परळी वैजनाथ हे दक्षिण मध्य रेल्वेतील एक स्थानक आहे. परळी वैजनाथ हे परळी वैजनाथ म्हणूनही ओळखले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी वैद्यनाथ जयंती असते. तसेच ते परळी वैजनाथ तालुक्याचे मुख्य ठिकाण मुख्यालय आहे. परळी येथील वैजनाथ मंदिर प्रसिद्ध असून भारतातील बारा ज्योतिर्लिंगात परळीच्या वैजनाथ ज्योतिर्लिंगाचे स्थान जागृत समजले जाते. हे मंदिर देवगिरीच्या यादवांच्या काळात त्यांच्या प्रधान श्रीकरणाधीप हेमाद्री यांनी बांधले होते. असे म्हणतात, पुण्यश्लोक राणी अहिल्याबाई होळकरांनी या मंदिरांचा जीर्णोद्धार केला. हे मंदिर चिरेबंदी असून भव्य स्वरूपाचे आहे. मंदिराच्या परिसरात लांबलचक असलेल्या पायऱ्या व भव्य प्रवेशद्वारही लक्ष वेधून घेण्यासारखी ठिकाणे आहेत. मंदिराचा गाभारा व सभामंडप हे एकाच पातळीवर असल्यामुळे सभामंडपातून ज्योतिर्लिंगाचे दर्शन होऊ शकते. इतरत्र कोठेही नाही, पण फक्त वैद्यनाथ इथे देवाला स्पर्श करून दर्शन घेता येते. मंदिराच्या परिसरात तीन मोठी कुंडे आहेत. मंदिरापासून जवळच तीन किलोमीटर अंतरावर ब्रह्मनदीच्या किनारी तीनशे फूट उंचीवर जिरेवाडी येथे सोमेश्वर मंदिर आहे. जवळच्या अंबेजोगाईपासून परळी वैद्यनाथ पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे, तर परभणीपासून साठ किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणांपासून वैजनाथाला जाण्यासाठी वाहनाची सतत सोय आहे. परळी येथे एक औष्णिक विद्युत केंद्र आहे. येथे औद्योगिक वसाहत आहे.